बातमी आहे जुन्नर येथून. अयोध्येत प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा व लोकार्पण सोहळा पार पडला. त्याच पार्श्वभूमीवर जुन्नर शहरात मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात सकाळी जुन्नर वासियांच्या वतीने शहरातील सर्व हनुमान मंदिरात मांडव डहाळे अर्पण करण्यात आले. त्यानंतर मंदिरात भजन, रामरक्षा पठण, हनुमान चालीसा पठण, श्रीराम जप, नंतर महाआरती घेण्यात आली. दुपारी प्रभू श्रीराम यांच्या जीवनावर आधारित कलगीतुऱ्याचेही आयोजन केले होते. रात्री हनुमान मंदिरात सार्वजनिक दीपोत्सव करण्यात आले व महाप्रसादाचे आयोजन केले होते. नंतर प्रभू श्रीरामांच्या प्रतिमेची जुन्नर शहरातून ढोल ताशा व डीजेच्या गजरात मिरवणूक काढून सांगता करण्यात आली. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी अक्षदा नाणेकर यांनी.
आत सज्ज धड, आत सज्ज धड.
नमो निर्गुण नमो निर्गुण नमो देवराया, मज दिनावर करी आता तू रुपयाची छाया राया. यज्ञकुंड तयार केलेला आहे. यज्ञकुंडाच्या बाजूला बसली, नामस्मरण चालू आहे, शिवध्यान, शिवाची आराधना करू लागली. असा प्रकार झाला. अरे लंकेचा रावण जात होता.